उल्हासनगरमध्ये गुरुवारी रात्री उशिरा एका प्लास्टिकच्या दुकानाला भीषण आग लागली. या आगीत संपूर्ण दुकान जळून खाक झालंय. उल्हासनगरच्या गोल मैदान परिसरातील भाजप जिल्हा कार्यालयाच्या बाजूला जय मातादी ट्रेडर्स नावाचं दुकान आहे. या दुकानात प्लास्टिकच्या वस्तूंचा मोठा साठा होता. गुरुवारी रात्री या दुकानाला अचानकपणे आग लागली. आगीची माहिती मिळताच उल्हासनगर अग्निशमन दलानं घटनास्थळी धाव घेत ही आग नियंत्रणात आणली. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याची प्राथमिक माहिती अग्निशमन दलानं दिली असून या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नसली तरी मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालंय. Ekmat news, Ulhasnagar. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.